नमस्कार मामा.
नमस्कार.
अ, माझं नाव रवींद्र वरपे, होसूर, चंदगड, कोल्हापूरवरून आलो आहे. तर तुम्हाला मी हे अमृत ज्यूस आणि डायबोजी दिलं होतं, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता आणि हे घेतल्यानंतर तुम्हाला आता कसं वाटतंय, याची माहिती थोडक्यात द्या. नाव सांगा आपलं.
यशवंत हुंद्रे, बादशी, तालुका बेळगाव. मी आता हे दिलेलं औषध महिना झाला खायलो आहे, त्याच्यामुळं जरासा मला फरक पडला आहे. परत आणि मी घ्यायचं आहे.
फरक म्हणजे काय पडला, काय त्रास होता?
त्रास आता शुगरचा होता, लिव्हरला त्रास होता, तो होता, त्याच्यापासून जरासा फरक पडलेला आहे आता.
हां, शुगर किती होती, आत्ता किती आहे?
शुगर आता साडेचारशे होती, तिथं आता तीनशेवर येऊन टेकलेली आहे.
हां, आणखीन पोटाचा काय त्रास होता?
पोटाचा पचनक्रिया क्लिअ क्लिअर नव्हती, ती पचनक्रिया आता जरा चालू झाली आता व्यवस्थित व्हायला.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.